नमस्कार, आज आपण पारंपरिक पद्धतीने kalakand कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा kalakand लहान मुलांसाठी तर खूप पौष्टिक आहे. हा kalakand बनवण्यासाठी गाईचं कच्चं दूध वापरलं आहे, म्हणजे चीक न वापरता गाईच्या डिलिव्हरीनंतरचं दोन तीन दिवसाचं दूध वापरलं आहे. हे दूध आटवण्यासाठी आपल्याला शक्यतो जाडसरच भांडं घ्यायचं आहे. कढईमध्ये दूध टाकून घेण्याच्या अगोदर आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. यामुळे दूध आटवत असताना कढईच्या तळाला लागत नाही. आता मंद आचेवर आपल्याला दूध गरम करून घ्यायचे आहे. या दुधामध्ये लिंबू किंवा विनेगर असं वेगळं काही घालायची गरज नाही, कारण हे दूध नैसर्गिकरित्याच फाटत असतं. थोड्याच वेळामध्ये दूध आपोआप दाणेदार होतं आणि पाणी वेगळं होतं. तर पूर्ण आटवून घ्यायचं आहे, पण हे पाणी आपल्याला काढून टाकायचं नाही. हे दूध आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत. त्यामुळे दूध तळालाही लागत नाही आणि मिश्रण एकसारखं तयार होतं. आता यातील पाणी पूर्ण कमी झालं आहे आणि मिश्रण थोडं घट्ट झालं आहे. जेव्हा मिश्रण थोडं घट्ट होतं तेव्हाच त्यामध्ये साखर टाकायची आहे. साखरेचे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. यामध्ये साखर थोडी थोडी करून घालायची आहे आणि हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत साखरेचे पाणी कमी होत नाही. असे केल्यामुळे मिश्रण कडक होत नाही आणि एकसारखे तयार होते. त्यामुळे kalakand मऊ आणि दाणेदार तयार होतो. आता यामध्ये एक चम्मच तूपही घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एक चम्मच तूप आणि फ्लेवरसाठी विलायची घालून मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण ओतण्यासाठी बटर पेपर किंवा तूप लावून टीन अगोदरच तयार करून ठेवायचं आहे. यात आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचा वापर करायचा आहे. हे मिश्रण आता तयार झाले आहे आणि तयार मिश्रण आपल्याला बटर पेपर लावून घेतलेल्या टीनमध्ये ओतून घ्यायचे आहे. हे मिश्रण टीनमध्ये पसरून घ्यायचे आहे आणि थंड करायला ठेवायचे आहे.
हे मिश्रण आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला याला टीनच्या बाहेर काढायचं आहे. आता हे सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पारंपरिक आणि नैसर्गिक पद्धतीने बनवलेला घरगुती kalakand तयार झाला आहे. यामध्ये आपण कुठलाही कृत्रिम पदार्थ वापरलेला नाही, त्यामुळेच हा kalakand एकदम पौष्टिक आणि चवदार तयार झाला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.